नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 27 महिन्याची थकबाकी, मंत्र्यांनीच दिली ही माहिती. नववर्षापूर्वी मिळणार ही मोठी भेट, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गोविंद सिंग राजपूत यांच्या अथक प्रयत्नामुळे 1 जानेवारी 2016 ते 31 मार्च 2018 पर्यंतची 27 महिन्याची प्रलंबित थकबाकी मध्य प्रदेश राज्य नागरी पुरवठा महामंडळ लिमिटेडच्या कर्मचाऱ्यांना देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. मंडळाच्या 800हून अधिक कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तिसऱ्यांदा वेतन श्रेणी मंजूर. पहा मित्रांनो, मध्य प्रदेश राज्य नागरी पुरवठा महामंडळ लिमिटेडच्या 30 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनाही तिसऱ्यांदा वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भात वित्त विभागाच्या मान्यतेनंतर अन्न विभाग आणि महामंडळाने आदेश जारी केले आहेत. गैर कर्मचाऱ्यांनी अर्थमंत्र्यांचे आभार मानले. मध्य प्रदेश राज्य नागरी पुरवठा महामंडळ मर्यादित अधिकारी कर्मचारी संघाचे प्रांताध्यक्ष गजेंद्र कोठारी, मेघराज यादव आणि महासचिव संतोष मिश्रा, ललित चतुर्वेदी, सुरेश अरोरा, SC Hedayu, Hemraj More, CN Tiwari, Bharti Anuraj, अन्नमंत्री संजय सक्सेना यांचे OSD आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री राजपूत यांचे आभार मानले. मध्य प्रदेश राज्य नागरी पुरवठा निगम लिमिटेडच्या कर्मचाऱ्यांना थकबाकी कधी मिळणार? तर अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक मंत्री गोविंदराव राजपूत यांच्या प्रयत्नामुळे 1 जानेवारी 2016 ते 31 मार्च 2018 पर्यंतची 27 महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांना टाइम स्केल वेतन श्रेणी कधी मिळणार? मध्य प्रदेश राज्य नागरी पुरवठा लिमिटेडच्या कर्मचाऱ्यांना 30 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर तिसऱ्यांदा वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या थकबाकी व टाइम स्केल व वेतन श्रेणीच्या मागण्या कोणत्या मंत्र्यांनी विचारात घेतल्या? तर अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गोविंद सिंग राजपूत यांनी कर्मचाऱ्यांच्या थकबाकी आणि वेळेनुसार वेतन श्रेणीच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.